Preview.
नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण प्रियदर्शिनी नगर जवळच्या प्रबुद्ध नगर, महात्मा फुले नगर या जायकवाडी कॅनलच्या एरियामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी गेल्या तीस वर्षापासून या ठिकाणचे नागरिक घरापासून वंचित होते. त्यांना राहण्यासाठी घर नव्हतं. गरीब परिस्थिती असल्यामुळं त्यांना घर मिळणं हे अशक्य झालेलं होतं. परंतु सामाजिक कार्यकर्ते, वंचित बहुजन आघाडीचे युवा कार्यकर्ते, युवा जिल्हाध्यक्ष सुमित भैया भालेराव, अमित भैया भालेराव यांच्या प्रयत्नामुळे या ठिकाणी या नागरिकांना घरं मिळालेले आहेत. त्यामुळे त्यांना या नागरिकाकडून त्यांना या ठिकाणी नागरिकाच्या वतीने अनेक भावना या ठिकाणी व्यक्त होत आहेत आणि त्यामुळं हे घर त्यांना या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. आपल्यासोबत अमित भैया भालेराव आहेत. काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
आता गेले वीस पंचवीस वर्ष झाले ज्या लोकांना घरदार नव्हते, तर इथे जायकवाडीच्या आधीमध्ये जी पडीत जमीन होती त्या जमिनीवर जे गोरगरीब होते, किराण राहत होते, त्यांच्यासाठी हे उपलब्ध करून दिलेलं आहे.
परंतु काही जे या ठिकाणचे जे जे या जमिनीचे जे काही मालक आहे म्हणतात, ते म्हणतात ही आमची जागा आहे आणि आपण तर या ठिकाणी घरं बसलेले, काय नेमका पुरावा काय आपल्याकडे?
हम्म. आमच्याकडे जायकवाडीचा नकाशा आहे, त्या नकाशावर इकडून पासष्ट फूट जागा सुटलेली आहे.
हम्म हम्म
तर जायकवाडीच्या वसाहतीमध्येच बसलेले जागेमध्ये आम्ही कोणाच्या मालकी हक्काच्या.
यापूर्वी सुद्धा काही घरं बसलेले आहेत.
हो, यापूर्वी पुरा पूर्ण जे प्रबुद्ध नगर आहे ते पूर्ण ह्या पट्ट्यातच बसलेलं आहे.
हं? हम्म
कपिल नगर.
आतून आपल्याकडे आता नवीन ही वस्तू तयार केलेली, या ठिकाणी काही नागरी सुविधा आपल्याला हव्या आहेत, काय सांगाल आपण?
आम्हाला एक लाईट आणि पाण्याची व्यवस्था पाहिजे आणि एक
आणि घरपट्टी नाव
घरपट्टी नळपट्टी नळपट्टी घरपट्टी.
घरपट्टीचं जर हा
ते सुद्धा आम्हाला महानगरपालिका
आम्हाला मान हा
हा मागणी आहेत आमच्या मीटर प्रत्येकाला.
हा
महानगरपालिकेला मागणी आहे नळपट्टी, घरपट्टी.
सर्व लोक आनंदित आहेत आणि सगळ्याला चांगलं वाटायला की बाबा अमित भैया आणि सुमित भैयानं बसवले ब- बसवले इथं. आणि आमचं एवढंच आहे की आम्हाला लाईटची सोय व्हावं इथे आणि नळाची सोय व्हावं अशी नगर परिषदला आम्ही समजा मागणी विनंती करतो.
आणि विनंती.
आणि जे जे समजा आता स- संध्याकाळी स सध्या कसं आहे, पोलीस प्रशासनानं बी एखाद्या वेळेस इकडे येऊन एखादा राऊंड मारून जावं, कारण कसं आहे गोरगरिबाचं काही हे होऊ नये. इकडे ह्या वस्तीमध्ये चोऱ्या गिऱ्या भरपूर होतात, त्यांचा बी एखादा राऊंड कधीतरी समजा एका रात्रीमध्ये एखादा तरी राऊंड इकडे यावं.
धन्यवाद दाजी.
आमचे दाजी अमित भैया भालेराव आणि त्यांना ज्यांना घर नाही राहिलं त्यांना घराची व्यवस्था करून दिली आहे. ज्याला खायला बरोबर नव्हतं, त्याला काम नव्हते, यांच्यासाठी घर उपलब्ध करून देऊन जायकवाडीच्या जागेमध्ये त्यांना राहण्याची हे करून दिले. धन्यवाद.
आमचे इथं अमितराव भालेराव अमित भैया भालेराव यांच्या नेतृत्वाखाली हे नगर बसलेलं आहे. या नगरीचं नाव रावण नगर हे ठेवण्यात आलेलं आहे. तरी आम्हाला घरपट्टी व पाण्याची व्यवस्था ही करून द्यावी ही आमची विनंती आहे.
एवढी विनंती.
बस.
बस बस.
नाव निलेश मकासरे. आम्ही जी जागा जायकवाडीची पकडलेली आहे ती फक्त आम्हाला सुमित भैया भालेराव आणि अमित भैया भालेराव यांच्या सहकार्यातून मिळालेली आहे. आमचं ही जी जागा पकडलेली आहे ती जागा आहे महात्मा फुले नगर आणि प्रबुद्ध नगर या साईडच्या बाजूची, पूर्णपणे जायकवाडीची जागा आहे ही. आमचे जे गोरगरीब जनता आहे, महिला आहेत, पुरुष आहेत, यांना राहायला जागा नव्हती. प्रत्येकजण किरायाच्या घरामध्ये राहत होतं. त्या किरायाच्या घरामध्ये किमान दीड हजार, दोन हजार, तीन हजार असा किराया भाडा आम्हाला भरावं लागत होतं. त्यामुळे आम्ही सुमित भालेराव आणि अमित भालेराव यांना विचारून त्यांनी आम्हाला सांगितलं की ही जागा आम्ही प्रत्येक गोरगरिबांना देणार आहेत, त्यामुळे इथं येऊन राहा. त्यामुळे आम्ही इथं आलेलो आहेत. आमच्यासोबत बरेचसे लहान मुलं, बाया, माणसं प्रत्येकजण आहे. तर ही जागा आमच्या हक्काची व्हावी अशी आमची सरकारला विनंती आहे.
धन्यवाद.
जायकवाडी डिपार्टमेंटला पण विनंती आहे.
हा, या समोर या.
नर्मदाबाई, नर्मदाबाई.
हा.
आम्ही गरीब परिस्थिती आहे, आम्ही भांडे घासून काम गोर करून लेकरायला शिकवाव का असं काम कराव. हा, भांडे घासून काम करून दोनशे रुपये रोज नाही पडत, मग इतक्यात आमचं भागत नाही. त्याच्यामुळं आम्ही ही जागा धरली. भाड्यानं राहत राहत होतो पहिल्यानं, आता ही जागा इथं धरली आणि इथंच राहायला येणार आहेत. आणि सगळे हे असे गर गरीब सगळे इथंच राहणार आहेत. आता ही सोडणार नाहीत आम्ही जागा. हं
धन्यवाद. हा, चला.
आम्हाला अशी आमची परिस्थिती आहे की आम्हाला कधी काम लागतंय कधी नाही.
हं
आ कधी कोण्या बाईला नवरा आहे, कोणाला ले पोरग आहे, असं कोणाला असे लेकरं आहेत, चार चार लेकरं आहेत बायाला, याला काम नाही लागत तर रोज मंजुरी भेटली तर लेकराला खायला भेटन, नाहीतर आम्हाला किरायाला लोक एक दिवस जर किराया रोखला की घराच्या बाहेर हाकाल देतं.
हा काढून देतात.
आ ह्याच्यामुळं अमित भैया, स्मित भैया हे भालेराव यांच्या आम्ही अं, म्हणतात त्यांच्या सहाऱ्याने ही आम्ही त्यांनी आम्हाला ही जागा दिलेली आहे. त्यांचे आणि ही सरकारची जागा आहे म्हणून कॅलनवरची म्हणून आम्हाला त्यांनी जागा अशी दिलेली आहे.
आम्ही बसलो. हां,
गरीब गोरगरिबाला म्हणतात ज्याला काही नाही घरदार सगळं किराणा आहे तर त्यांना रोज मंजुरीवाल्याला असं आम्ही फुटपाथवर काय बसा राहा म्हणून त्यांनी आम्हाला ही जागा दिली.
आम्हाला परवडत नाही. हं.
धन्यवाद सर.
माझं नाव साक्षी जाधव आहे.
बोला बोला, हसू
आणि आम्ही अ, किरायानं राहतो खूप वर्ष झालं पण आ- आणि कामं हे नसल्यामुळे आम्हाला किराया पण भरता येत नाही.
हसू हसू नका. हम्म.
खूप आमची गरीब परिस्थिती आहे.
हम्म.
त्यामुळे ही जागा जायकवाडी इथली कॅलन साईडचे ह्याच्यामध्ये अजून पण खूप वस्ती आहे.
हम्म, हम्म.
आम्हाला जागा नसल्यामुळे अमित भैया आणि सुमित भैया यांनी ही जागा उपलब्ध करून दिलेली आहे. तर
त्यांचे आम्ही खूप आभारी.
त्यांचे आम्ही खूप आभारी आहोत. अं, लेकराच्या शिक्षणामुळे इथं पंधरा वर्ष झालं किरायानं राहतात आम्ही.
हम्म.
ते सुमित भैया, अमित भैया त्यांनी आम्हाला जागा दिली इथं, त्याच्यामुळे मी त्याचे आभारी आहे.
तुम्ही द्या की.
रावण नगर या नावानं या ठिकाणी या नगराचं नाव देण्यात आलेलं आहे. जायकवाडी कॅनलच्या काठावर हा जो एरिया आहे त्याला अमित भैया भालेराव यांनी रावण नगर असं नाव दिलेलं आहे. आणि या नग या नगराचा विकास करण्यासाठी अमित भैया भालेराव यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलं की या ठिकाणी आम्हाला नळपट्टी, घरपट्टी आणि महानगरपालिकेच्या ज्या योजना आहेत या नागरिकांना मिळाल्या पाहिजेत. Parbhani news cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.